तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दुपारच्या आता 2:30 वाजलेले आहेत आणि हे बघा इकडं आबाळ आबाळ सगळीकडून लागले गोळा व्हायला. म्हणलं आपलं रान रोटरून झालं पाहिजे. काल इथला 1 एकर, खालचं 2 एकर रोटरून टाकलं आहे, पण अडचण अशी आहे की खालचं रान अजून एकदा रोटरावं लागणार आहे, कारण की रात्री थोडीशी झिमझिम झाली आणि मी सकाळ सकाळ लवकर उठून गेलो, पण ती सगळं गवत असं ना त्याचं तुकडं तुकडं झालं नाही तर चिलबललं ते, त्यामुळे त्याला अजून एकदा रोटरावं, म्हणजे मग परत वसान हे लागत नाही, डायरेक्ट टिपण जरी घातली तरी चालते. आणि हे इथं चालू आहे डाळ उपनायला. होते का चांगली डाळ? ही अशी आहे, जसं हवामान बदलल तशी डाळ तयार होती बरं का. ह्यावेळेस थोडीशी साल आली आहे, कारण की का वातावरणात आर्द्रता आहे, त्याच्यामुळे ही साल अशी दिसणार तुम्हाला. जवळजवळ आता किती 1.5 क्विंटल आहे का?
हाय की.
1.5 क्विंटल उपनायचं.
हाय की.
लय राडा होतोय दारात आता, पण काय करता, हे सगळं इकडलं परत हे करावं लागतंय.
राडा म्हणून जमतंय का आता?
राडा म्हणून जमत नाही. पण मी जाऊ का हळूहळू घेतो मग.
हा.
हा, तर निघालोय मी आता ट्रॅक्टरकडं. गॉगल घातला, ट्रॅक्टरच्या गरम वाफा येते ते, नाहीतर ही झळाया बी लागते त्याला उन्हाचं. तिकडलं रान बघा निर्मळ दिसायला लागलं आपलं. हे बघा, आहे का तुराटे हे बोगा झाले सगळ्या रोटावेटरने. आता हे उन्हाचं नियमाने ट्रॅक्टर चालू करून चुकीचं आहे बरं का चालू करणं, पण विलाज नाही, कारण व्हायचं नाही. परत उद्या तिकडच्या रानात ट्रॅक्टर द्यायचा आहे, तात्याने गडी लावला एक ड्रायव्हर. मग आज आपलं सगळं झालं पाहिजे. चला, ट्रॅक्टर चालवता चालवता जरा पाऊस आला शितोडा, लय मोठा पाऊस नाही पण थोडा आला, गार वाटायला लागलं, बरं झालं. ट्रॅक्टरवर लय गरम व्हायला लागलं होतं. कडकडनी कडकडनी पाऊस चालू आहे. इकडं आपला ट्रॅक्टर आहे, पलीकडली बाजू डबल झाली आपली, तर बरं दिसायला लागलं रान. नाहीतर ही काय होतं असलं सगळं परत ना पेरताना ही टिपणीत अडकतं, मग ह्याला तोडावं लागतंय. एकदा बारीक तुकडं झालं की पहिल्या पावसात कुजून जातं लगेचच, परत नाही अडचण करत. ते तुकडा आपण धरलेला झाला, आता पाणी पिऊन येतो. ट्रॅक्टर लावलाय तिथं, परत जायचं वरचं तुकडं घ्यायचं आहे अजून 1 एकराचं. आभाळ गरजायला लागले, इजा लावायला लागले, ते वातावरण बदलले. एक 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 काम कधी होईल असं वाटतंय शेतकऱ्याला. रानाच्या मेहनती चालू झाल्या, काय काय नाही तर उडदं पेरली.
कसं गरजतंय बघा. आबाळ गरजलेला आवाज कॅमेऱ्यामध्ये येत नाही बरं का, जरा वेगळाच येतोय आवाज. आपल्या पेरूला नवीन पालवी फुटली आता, आता कळ्या लागत्या ह्याला. तिथं चालूच आहे अजून डाळीचं, ती काय लवकर व्हायचं नाही आता. अय म्हातारे, पाणी आण आपल्याला प्यायला. म्हाताऱ्याला पाणी आण, आण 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 ग, म्हातारे कटाळून आलंय, आण आणखी. बापू पाणी आण रे.
काय काय म्हणता हो?
काय म्हणलं ग? पाणी आण रे बाळा, ताण लागली. हो का आबाळ, हो कसं गरजतंय बघ. गरजलेला आवाज आहे.
थांबा आता जरा.
भुका लागल्याने झाले का?
तुम्हाला
हाय का जेवण करू का मग आता? काय भूक आहे ना?
हाय जेवण हाय.
थोडं पाणी पितो मग, लय नाही पित पाणी. हा हा, वांग्याची भाजी आहे ना?
हा.
चल वाडगाड मग. रात्रीचं जेवण ना. आता किती वाजले रे? 4 वाजून गेले असतील आता.
4 वाजून गेले असते.
हां, वांग्याची भाजी, भाकरी आणि तोंडी लावायला शेंगदाणे.
पापड भाजते.
पापड भाजते का? थांबू का मग खिनभर?
पण खाऊ तर
बस लय लय नको लागा शेंगदाणे देऊ, लय बी नाही उपयोग. भाजते पापड मग.
हा.
तुम्ही जेवणार आहे का आता?
नाही.
नाही का?
आम्ही जेवलो, तुम्ही जेवलोच नाही आज. उपास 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 तुमचं सारखं चालूच असतं.
ना उपास कशा, भुकाच लागा ना ते मला आजकाल. वर भुकच जेवणच जाय नाही मला.
अहो पण 4 वाजल्या.
उन्हाळ्याने का काय कोणा, सकाळपासून मी जेवण केलेलंच नाही अजून. चला झाला पापड, सगळ्यांनी जेवायला या, जेवण करून घेतो. झालं मस्तपैकी जेवण. जेवणामध्ये वांग्याची भाजी माझ्या आवडीची होती आणि हिला हिच्या आवडीचा होता भात.
माझ्या आवडीचा भात होता. मला भात नाही आवडत.
आवडतो?
मला तुम्ही नुसता भात जर सांगितला ना, एक वर्षभर तुला बाकीचं काहीच नाही द्यायचं, नुसता भात, तर मी नुसता भातावर पण राहू शकते.
भाताबरोबर काय काय आवडतं तुला खायला?
मला भाताबरोबर तेल चटणी खायला लय आवडतं.
वरण?
भाताबरोबर वरण आवडतं, फोडणीचा भात आवडतो. आता फोडणीच्या भातामध्ये बरेच प्रकार आहेत.
तुला जर म्हणलं वरीसभर भातच खाऊ नको.
खाऊ नको, थोडस जड जाईल, पण तुम्ही म्हणत असाल तर नाही खाणार.
मला नाही वाटत लागत तू भात सोडशील. तू मला सोडू देशील पण भात सोडायची नाही.
असं नाही.
नाही?
असं नाही.
भात आमच्या आवडीचा, वरण भात जिंदाबाद.
कसाही असू द्या, पण भात पाहिजे. साधा भात असला त्याबरोबर काहीच नसलं ना लगे त्याच्यावर चटणी वाटायची, थोडंसं तेल वाटायचं, कालवायचं आणि खायचं मस्त.
मला भाकरीशिवाय जमत नाही लागा.
मला तर लय आवडतं.
भात नुसतं भात मला नाही जमणार, भाकर पाहिजे मला.
आमच्या घरात सगळ्यांना भात आवडतो, सगळ्यांना.
आवडतो.
इथं तुम्ही आणि तिकडं आई, थोडी का होईना पण भाकरी लागते.
भाकरी पाहिजे बाबा.
हा, तिकडं आई आई पण नाही भात, नुसतं भातावर तर जमत नाही, भाकर पाहिजे असते तिला. आणि इथं तुम्ही, नाहीतर आम्ही बाकी सगळी भातावर राहू शकतो.
बाहेर ऊन पडलं बरं का आता.
अहो बारीक टिपका येत होता आता.
ऊन पडलं आता काय करू, वरचं घेऊ का का नको?
जाते का?
कुठलं?
तुराट्या मोडते का?
मोडते ते की.
का साधं?
सादळले असतील आता. थांबून थांबावं जरा. कुठं लगेच पाऊस पडायला लागलाय का पडल आता?
अहो आता मला वाटतंय किती तारीख आहे आज?
19 तारीख आहे आज.
आज 19 तारीख. आता ह्या आठवड्यातच रोहिणी नक्षत्र निघतंय की.
होय का?
मग रोहिणी झालं की मृग नक्षत्र.
आणि बर, घेतो मग काय.
रोहिणी नक्षत्रात अहो उडीद ही लोकांनी पेरायला चालू केलं.
केलं?
मग
पण आता इतक्या लवकर पेरलं नाही, उगवून आलं. उभं उगवून जरी आलं तर तणलं येतं बरं का रानात उगवून. ते तण पहिल्यांदा मरावं लागतं थोडं, असं आहे.
तण येतं, तण येतं, पण उडीद पेरायला लागली लोक, तूर पेरायला लागली.
हां, तर मंडळी जेवण केलं आणि बसलो मोबाईल बघत, मोबाईल बघतच बसलो. आपलं वरचं एकरभर राहिलं रोटरायचं. आता वाजल्या 6. तर जेवण केलं की काम करू वाटत नाही, नको वाटतं.
की उपाशी राहिलं होतं तसं तुम्ही सकाळपासून काय खाल्लं नाही आणि अचानक जेवला.
बरं मला थोडं काय करायला लागली तू?
सरबत.
अरे वा वा वा, मला बी तहान लागली होती, पाणीच प्यायचं होतं मला बी. तू लागली सरबत म्हणून, भारी काम झालं आज. वातावरण बदललंय बाहेरचं बरं का, पावसाचं वातावरण आहे. लका लय घातलं पाणीकडे.
सगळ्यांनाच करते.
बरं चला सरबत प्या. बाहेरचं वातावरण बघून दाखवतो तुम्हाला. डाळी तर चालू आहे इथं. ट्रॅक्टर तिकडं आपली वाट बघतोय. हो थांब. अय स्वामी, आता काय करावं स्वामी, आज लागा तुझ्याकडे ध्यानच नाही लागा माझं. स्वामी हो हाय, पण मालकीने तुला बघितलं असेल सगळं, पाणी लोणी वैरण काढी सगळं. तुळस वारं शांत आहे सगळं बरं का. 100% दणका आहे आज.
कुकळ्याचं गायन चालू आहे. काम लय आहे ती, काय बोलू, सांगायला बी येत नाही ती काय आहे ती कामं आहे ते काय. ए वातावरण असं आहे बघा, थिर आहे, वारं नाही काय नाही, त्यामुळं वाटतंय काय होतंय आणि काय नाही. चल पेठीकडे बघू आपण, एक पेठीकडे एकदा लक्ष देऊ. मधमाशांचं काम चालू आहे का? बिचारा कधी थकत नाही त्या बरं का, कधी बी या तुम्ही, चालूच आहे ह्यांचं आहे बघा, चालू आहे चालू आहे काम चालू आहे. त्यांच्या तोंडाला असं बसली की राग येतो त्यांना, फटकन येऊन तोंडाला धडकते ते. हे तर बसून उपयोग नाही, एखादी चावती बी.